शाळा असावी शाळेसारखी, नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसत्या नाती. शाळा म्हणजे फक्त बहुमजली इमारत नसते हो. नक्षीदार आकाराच्या रंगीबेरंगी ढंगाच्या इमारती देखील शाळा नसतात. शाळा म्हणजे नुसत्या खोल्या आणि मुलं माणसं कोंबलेल्या घरासारखी शाळा नसते. शाळा म्हणजे मुलांसाठी नुसत्या भिंती नसते आणि त्याला मंदिरातल्या गाभाऱ्यासारखं काही पान वही नुसता कागद पण नसतो. भविष्य साकारण्यासाठी असलेलं ते एक मंदिर असतं आणि ते उभा करण्यासाठी प्रचंड कौशल्य लागतं आणि ते कौशल्य बारामती तालुक्यातल्या सावळच्या सागर आटोळेंनी दाखवून दिलेलं आहे. ही आहे बारामतीतल्या सावळची ज्ञानसागर गुरुकुल शाळा. शाळा चालवायचं म्हणजे साधं सोपं काम नसतं, पण बारामतीमध्ये कोणताही वारसा नसताना, राजकीय सामाजिक कोणतंही पाठबळ नसताना एका युवकानं स्वतः पत्र्याच्या खोलीत राहून शाळा सुरू केली. शाळा प- सु उभी करण्याचं स्वप्न पाहिलं आणि दोन हजार तेवीस साली शालेय शिक्षण व क्रीडा विभागांतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा या स्पर्धेत दुसरी शाळा आणली. दक्षिण कोरिया, ऑस्ट्रेलियासारख्या देशामध्ये भारताचं प्रतिनिधित्व या शाळेनं केलंय. ही शाळा मुंबईत राजभवनमध्ये राज्यपालांच्या हस्ते गौरवली गेली. कर्नाटकमधल्या शिक्षण परिषदेमध्ये इंडिया स्टेट बोर्ड स्कूल अवॉर्डनं या शाळेचा गौरव करण्यात आला. त्याचबरोबर दिल्लीतल्या Elite Top School of India award या शाळेला मिळालं. या शाळेच्या संस्थापक असलेल्या सागर आटोळे यांना मलेशियामध्ये आदर्श संस्थाचालकाचा पुरस्कार मिळाला. अशी ही शाळा सन दोन हजार पंधरामध्ये I S O नऊ हजार एक दोन हजार आठ मानांकन प्राप्त करणारी शाळा ठरली. खरं तर ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारची उत्तुच्च शाळा, चांगलं शिक्षण देणारी शाळा उभी करणं सोपं काम नाही, परंतु सागर आटोळे या युवकानं शाळा सुरू करताना स्वतःचं ध्येय त्यामध्ये ओतलं आणि जीव ओतून तयार केलेली ही ज्ञानसागर गुरुकुल शाळा आता खरोखरच ज्ञानाचा सागर बनली आहे. या शाळेचा प्रजासत्ताक दिन असेल किंवा स्वातंत्र्य दिन असेल, शाळेतील मुलांनी सादर केलेली कला गुणकौशल्य पाहण्यासाठी आसपासच्या भागातूनही पालक आवर्जून येतात. यावर्षी देखील या शाळेनं अशा स्वरूपाचा कार्यक्रम आयोजित केला. खरं तर परंपरेच्या पलीकडे जाऊन मुलांमध्ये काहीतरी नवे पेरण्याची उमेद या शाळेनं जागवली आणि सातत्यानं दरवेळी मुलांना आत्मविश्वास वाढीसाठी शाळेनं प्रयत्न केले आणि त्याचाच भाग म्हणून या शाळेची वेगळी वैशिष्ट्य दिसून येतात. या शाळेची वेगळी उंची उठून दिसते. प्रत्येक वेळी या शाळेनं सातत्यानं शिक्षण क्षेत्रामध्ये वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न केला आहे. अलीकडं महागड्या शुल्काने पालक वैतागून गेलेले असतात, परंतु या शाळेमध्ये जेव्हा जेव्हा मुलं दाखल केली जातात तेव्हा त्या पालकांना खूप चांगला अनुभव येतो, तो याच्यामुळेच की शिक्षणाची गुणवत्ता आणि पालकांवरचा बोजा या दोन्हीचा विचार करून उत्तम संगम साधण्याचं काम सागर आटोळे यांनी केलं आहे. यावेळी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी या शाळेच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेले सैनिकी वेशातील वेगवेगळे प्रकार असतील, त्याचबरोबर मल्लखांब, त्याचबरोबर मर्दानी खेळ असतील, देशभक्ती गीतावरचे गीतावरचे नृत्य असतील, त्याचबरोबर स्केटिंग असेल, स्केटिंगच्या माध्यमातून वेगवेगळे अद्भुत आणि अविश्वसनीय कलाविष्कार असतील, त्याचबरोबर लाठीकाठी आणि महिला सक्षमीकरणासाठी गरज असलेल्या कराटेचे प्रकार असतील, या वेगवेगळ्या प्रकारांनी लोकांमध्ये जनजागृती करण्याचं काम देखील या शाळेच्या माध्यमातून यावेळी करण्यात आलं. दरवेळी ही शाळा काही ना काही सामाजिक संदेश या निमित्तानं देत असते आणि तोच संदेश देण्याचं काम यावेळी देखील शाळेनं केलं आहे. त्याची ही एक अप्रतिम झलक. या शाळेनं दोन हजार सोळामध्ये मलेशिया या ठिकाणी सुद्धा आपलं प्रतिनिधित्व केलेलं होतं. त्याचबरोबर या शाळेचे जे संस्थापक आहेत सागर आटोळे यांना दोन हजार अठरामध्ये डायनॅमिक यंग प्रेसिडेंट्स नावाचा पुरस्कार देखील मिळालेला आहे. दोन हजार बावीसमध्ये देखील उत्तर प्रदेशातल्या आंतरराष्ट्रीय शिक्षण परिषदेमध्ये डिजिटल स्कूल अवॉर्ड या शाळेला मिळालेला आहे.